भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.
धनी मला ये दाखवाना विठुरायाची पंढरी,
विठुरायाची पंढरी, धनी मला हे दाखवाना विठुरायाची
टाळ्या वाजवा.
रायाची पंढरी.
पंढरी.
तो भक्त पुंडलिका होता पापी आणि दुष्ट,
भक्त पुंडलिके होत पापी आणि दुष्ट,
आई बापाची केली सेवा सारे पाप झाले नष्ट.
आई बापाची केली सेवा झाले पाप सारे नष्ट.
भक्ती पाहुनी भक्ताला आला भेटाया श्री हरी, भक्ती पाहुनी भक्ताला आला श्रीडाया श्री हरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.
धनी मला ये दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मला ये दाखवाना विठुरायाची पंढरी.
म्हणून आई वडिलांची सेवा करा. मेल्यानंतर बाप्पाच्या नावानं किंवा आईच्या नावानं मोठं श्राद्ध घालण्यापेक्षा जिवंतपणी त्यांना चांगलं सांभाळा. पण आजकालची तरुण पिढी आपल्या आई वडिलांना सांभाळत नाही, ही शोकांतिका आहे हो. त्यांना एक विनंती आहे, कमीत कमी त्यांचा शेवट तरी आपल्या घरामध्ये होऊ द्या, वृद्धाश्रमामध्ये नाही. अरे जन्मदाते तुझे माता पिता आणि येड्यावानी मारतोस त्यांना लाता, आयुष्य गेलं त्यांचं शिळ खाता खाता, कधी जाग्यावर येणार तुझा माथा. मग वाच तुकोबाचा गाथा, म्हणजे जाग्यावरील तुझा माथा. मग नाही मारणार तो आई वडिलांना लाथा. बाहेर मारतोस मोठे मोठे बाता आणि घरात मारतोस आई वडिलांना लाथा, मग कशाला आळंदीन पंढरीला जाता. पहिली जीवनात नीती होती, आता नीती राहिली नाही. पहिली लोक साधी होती, आता लोक साधी राहिली नाही. पहिले रस्तेही साधे होते आणि लोकही साधे होते, आता रस्तेही डांबरट झाले आणि लोकही, मी कशाला म्हणू. पहिली लोक साधी होती म्हणून पहिली लोक म्हणायची साधू संत येती घरा तोची देवळाई दसरा. पण आता तसं राहिलं नाही. आता कसं झालंय, साधू संत येती घरा, मागची पुढची दार बंद करा आणि सगळ्यांनी घरातच मारा.
देश बदलला की पंतप्रधानात बदल, त्याच्या स्वभावात बदल आहे. राज्य बदललं की मुख्यमंत्र्यात बदल, त्याच्या स्वभावात बदल आहे. तालुका बदलला की आमदारात बदल, त्याच्या स्वभावात बदल आहे. जिल्हा बदलला की खासदारात बदल, त्याच्या स्वभावात बदल आहे. गाव बदललं की सरपंच सरपंचात बदललं, त्याच्या स्वभावात बदल आहे. पण जगाच्या पाठीवर कुठेही जा, आई वडिलांच्या प्रेमात बदल नाही, त्यांच्या स्वभावात बदल नाही. कारण या जगाच्या पाठीवर कुठेही जा, भारतासारखा देश नाही, महाराष्ट्रासारखं राज्य नाही, पंढरपूर सारखं तीर्थ नाही, ज्ञानोबरायांसारखे संत नाही, ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ नाही, वारकरी संप्रदायासारखा पंथ नाही, रामकृष्ण हरी यासारखा मंत्र नाही. जगाच्या पाठीवर कुठेही जा, आई वडिलांसारखं दैवत नाही. म्हणून आई वडिलांची सेवा करावं. मी तुम्हाला एक दृष्टांत सांगते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एकदा बायकोने नवऱ्याला सांगितलं, तुम्ही एकदाचा काहीतरी बंदोबस्त करा, या घरात मी राहीन नाही तर तुमची आई. मुलापुढे मोठा प्रश्न निर्माण झाला, त्या मुलानं काय केलं असावं? तुम्ही ऐकताय ना तर नीट लक्ष देऊन ऐका, त्या मुलानं काय केलं असावं. रात्री अपरात्री आई झोपेत असताना एक भला मोठा दगड घेतला आणि तो दगड आपल्या आईच्या डोक्यावर घातला. त्या नराधमाने आईच्या शरीराचे तीन तुकडे केले, धडापासून मुंडकं वेगळं केलं, ते एका पोत्यात भरलं आणि ते पोत नदीला टाकण्याकरिता निघाला. योगायोगाने समोरून पोलिसांची गाडी आली. पोलिसांनी विचारले, इतक्या रात्री कुठे चाललास आणि या पोत्यात काय आहे? त्यावेळेस पोलिसांनी ते पोत खोललं तर त्यात एका वृद्ध महिलेचा मृत्यू देह निघाला. पोलिसांनी त्या मुलाला मारायला सुरुवात केली. एवढं मारलं, एवढं मारलं, त्या मुलाच्या तोंडातून रक्त वाहू लागलं, एवढं मारलं. मुलगा आई आई म्हणून हाक मारू लागला. पोलीस साहेब मारत होते. मुलगा आई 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 म्हणून हाक मारत होता. ही हाक त्या आईच्या हृदयात जाऊन पोचली आणि धडापासून वेगळ्या झालेल्या मुंडक्यातून आवाज आला, ओ पोलीस साहेब, तो माझा मुलगा, तो माझा मुलगा, त्यानं मला मारलं, तुमच्या काय बापाचं गेलं. यालाच म्हणतात आई वडिलांचे प्रेम. <clears throat> पण खरं सांगू का, माणसं पन्नास पन्नास हजाराचं कुत्र हौसनं सांभाळतात हो. माणसं पन्नास पन्नास हजाराचं कुत्र हौसनं सांभाळतात, पण त्यांना आई वडील सांभाळायचं जीवावर येते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कुत्र कितीही प्रेमाने सांभाळा, कुत्र कितीही प्रेमाने सांभाळा, ते तुम्हाला एक दिवशी चावल्याशिवाय राहणार नाही. आणि माय बापाला फेकून भाकर टाका, ते माय बाप तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाहीत, आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही.
कारण बंद किस्मत के लिए कोई ताली नहीं होती, बंद किस्मत के लिए कोई ताली नहीं होती, सुखी उम्मीदों के लिए कोई डाली नहीं होती. जो झुक जाए, जो झुक जाए माँ बाप के चरणों में, उसकी झोली कभी खाली नहीं होती, उसकी झोली कभी खाली नहीं होती. पुन्हा एकदा सर्वांचं दर्शन, आळंदी पंढरीची पायी वारी करा. म्हणून म्हणते, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.
धनी मला दाखवाना विठुरायाची पंढरी, निमलाय दाखवाना विठुरायाची पंढरी.